आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
महाराष्ट्रात गुंडगिरी फक्त पोलिसांचीच चालायला हवी याची दक्षता घ्या, अशी तंबी राज्याचे महसूल, ग्रामविकास व पंचायत राज मंत्री योगेश कदम यांनी आज जालन्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांना दिली आहे. छत्रपती संभाजीनगर विभागीय महसूल सांस्कृतिक स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. दरम्यान महसूल अधिकाऱ्यांनी पोलिसांचे संरक्षण मिळत नाही, त्यामुळे वाळू माफिया हे जीवावर उठले आहेत अशी गंभीर तक्रार केल्यानंतर महसूल मंत्र्यांनी ही तंबी दिली आहे. यावेळी स्पर्धेत जिंकू किंवा हरू भांडत बसू नका आणि भांडत असाल तरी एकत्र कसे राहायचे हे गेल्या तीस ते चाळीस वर्षांपासून एकत्र राहणाऱ्या राजकारण्यांकडून शिका, असा मिश्किल टोला संभाजीनगरचे विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी लगावला आहे. दहावी नंतर पुढे काय? फक्त पी एफ सी क्लासेस.
स- माझ्या मतदारसंघामधल्या प्रत्येक विभागामधल्या कुठल्याच कर्मचाऱ्यांमध्ये कधीच वाद झाले नाही. मी आजपर्यंत एकाही कर्मचाऱ्यांच्या बाबतीत मी कधीच बदलीचं पत्र दिलं नाही, मी कधीच कारवाईचं पत्र दिलं नाही, मी माझे कोणाशी कधीच वाद झाले नाही. पण आदरयुक्त भीती मात्र नक्की आहे आणि ती असली पाहिजे. परंतु कर्मचारी म्हणजे शासकीय कर्मचारी, लोकप्रतिनिधी जर का एकत्र मिळून त्यांनी काम केलं तर तुम्ही जिल्ह्याचा, तुमच्या विभागाचा विकास दुपटीने करू शकता या विचाराचा मी आहे. आणि म्हणून मला वाटतं आपल्या सर्व कर्मचाऱ्यांच्या सोबत मी आहे हा संदेश फक्त देण्याकरता आज मी इथे उपस्थित राहिलोय. आपण जे जे प्रश्न इथे मांडले नक्कीच त्यासाठी मी स्वतः या सर्व प्रश्नांकडे मी स्वतः जातीने लक्ष देणार आहे. आपल्या संघटनेच्या माध्यमातून एक महत्वाचा विषय जो मांडला गेला आहे, वाळू माफियांच्या बाबतीमध्ये जो इथे विषय मांडला गेलाय की जी काही मुजोरी की वाळू माफियांच्या बाबतीमध्ये जो काही आमच्या कर्मचाऱ्यांना त्रास होतोय, एस पी इथे आपण इथे उपस्थित आहात, माझ्या आपल्याला सूचना आहेत, जरी मी शहरी असो तरी सुद्धा एच एम म्हणून माझ्या आपल्याला सूचना आहेत की महसूल कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये जर का असे प्रकार आपल्या या विभागामध्ये घडत असतील तर राकेश मारिया साहेबांचे एक वाक्य होतं की या महाराष्ट्रामध्ये गुंडगिरी फक्त पोलिसांची चालेल, दुसऱ्यांनी चालणार नाही, याची दक्षता आपण घेतली पाहिजे. आणि माझ्या आपल्याला सूचना आहेत की ह्यापुढे माझ्या महसूल विभागामधल्या एकही कर्मचाऱ्यांवरती महसूल किंवा माफियांचे हल्ले होणार नाही याची दक्षता तुम्ही स्वतःहून घ्यायचे. कारवाई काय करायची ते करा, कुठल्याही राजकीय पक्षाने जोडलेला असू द्या, काही अडचण नाही. माननीय मुख्यमंत्री मोदींचे देखील स्पष्ट निर्देश आहेत, आमच्या शिंदे साहेबांनी देखील स्पष्टपणे सांगितलेलं आहे राजकारणामध्ये वावरत असताना कुठल्याही पद्धतीची गुंडेगारी ही सहन केली जाणार नाही आणि आपल्या महसूल कर्मचाऱ्यांचे असे हल्ले होत असतील तर त्यांना सांभाळून घ्यायची जबाबदारी आपली आहे, त्याची आपण दक्षता घ्यावी. आणि मला वाटतं तशी काही सुरक्षा द्यायची गरज पडणार नाही, आपले पोलीस कर्मचारी देखील सक्षम आहेत, नक्कीच त्याच्यामध्ये कारवाई करून घेतील. एकंदरीत आपल्या आजच्या ह्या क्रीडा स्पर्धा पार पडत असताना आपल्या सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देईन.
खेळ हा जात पात उच्च नीच या सर्व गोष्टी माणसाला विसरायला लावतो. एक संघ होऊन एका ताकदीने आपण फक्त जिंकणं हा उद्देश ठेवून या खेळामध्ये सहभाग घेतो, सहभाग नोंदवतो आणि ध्येय प्राप्तीकडे या ठिकाणी जातो. मला माहित आहे की आपण जी आपल्यामधली निर्णय क्षमता आहे, या निर्णय क्षमतेला या खेळामुळे निश्चितपणे बळकटी मिळू शकते. निर्णय क्षमता ही आपण स्पोर्टली आयुष्यामध्ये जर राहिलो तर या निर्णय क्षमतेला सुद्धा खेळाच्या माध्यमातून तुम्हाला एक वेगळी बळकटी निर्णय घेताना या ठिकाणी मिळू शकते, या बाबतीत माझा विश्वास.
अपर जिल्हाधिकारी आहेत, अपर आयुक्त आहेत आणि व्यासपीठावरचे सगळे मान्यवर आहेत आणि सर्व मंडळी काही उन्हात बरं झालं आपण डोक्यावर कॅप वगैरे घातलेले आहेत, काही शिरस्त्राण आहे आपल्याकडे, म्हणून उन्हापासून थोडं संरक्षण होत आहे. आणि आजच्या चांगलं आयोजन केल्याबद्दल मी खास करून सर्वांनी टाळ्या वाजवा. जिल्हाधिकारी श्री जिल जिल्हाधिकारी श्रीकृष्णजी पांचाळ साहेबांनी पुढाकार घेऊन अत्यंत चांगल्या स्पर्धा आयोजन करावं लागेल. इथं काय काय आपण तयारी केलेली आहे ती राज्य स्पर्धा याच्यापेक्षा चांगल्या आपल्याला करायच्या आहेत. सर पुन्हा येतील आपल्याकडे, त्यांना फरक जाणवला पाहिजे. दोन्ही दोन्ही कार्यक्रमाचे साक्षीदार आपले महसूल राज्यमंत्री महोदय असतील, त्यामुळं आपण इथलं आटपल्यानंतर दोन तीन दिवसाचं त्यांना आपण सल्लामसलत करावा अशी माझी विनंती आपल्याला आहे. आणि आपण सर्वांनी खरं तर सर शरीरासाठी तर व्यायाम आणि स्पर्धा आणि खेळ आवश्यकच आहे, पण मानसिक दृष्ट्या सुद्धा खेळाडू वृत्ती डेव्हलप करण्यासाठी मग आणि ती अगदी मन लावून खेळ खेळा, पण हारले जिंकले, जिंकले जिंकणारे जिंकले, हारणारे हारले तर कुणीतरी हारणारच आहे आणि कुणीतरी जिंकणार आहे. लगेच संध्याकाळी भांडणं बिंडणं करायची नाही, खिलाडी वृत्तीने घ्यायचं आणि या लोकांकडून शिकायचं. बघा ते राजकारणामध्ये चाळीस चाळीस पंचेचाळीस वर्ष राहतात, कधी हे बरेच मंडळी पण हे सगळे यशस्वी राजकारणी दिसतात मला, बऱ्याच वेळेला निवडून आलेले आहेत. कधी कधी एका दुसऱ्या वेळेला सर आपल्याला पण लोकांच्या काहीतरी कमी जास्त मतदानात होतं, पण तरीही ते स्पोर्टिव्हली घेतात आणि त्यांचं कार्य जोमाने चालू ठेवतात. त्याच्यापासून आपण सर्वांनी बोध घ्यायचा आहे, एवढंच मी आपल्या सर्वांना विनंती करेन आणि माझे दोन शब्द आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं संपवतो. धन्यवाद.